नमस्कार मित्रांनो, PARIKSHA MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्रातील संपूर्ण स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न पाहणार आहोत. तर चला मग चालू करू. पहिला प्रश्न आहे, भारतातील सर्वात उंचीवरील रेल्वे स्टेशन खालीलपैकी कोणते आहे? भारतातील सर्वात उंचीवरील रेल्वे स्टेशन, तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, धूम. दार्जिलिंगमधील धूम हे रेल्वे स्टेशन भारतातील सर्वात उंचीवरील रेल्वे स्टेशन आहे. पुढचा प्रश्न, भारतीय रेल्वेचे हबीज हबीबगंज स्टेशन कोठे आहे? भारतीय रेल्वेचे हबीबगंज रेल्वे स्टेशन, तर तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, भोपाळमध्ये हबीबगंज रेल्वे स्टेशन आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता राष्ट्रीय महामार्ग राज्यातील सर्वाधिक लांबीचा राष्ट्रीय महामार्ग आहे? राष्ट्रीय महामार्ग राज्यातील सर्वाधिक लांबीचा राष्ट्रीय महामार्ग आहे, तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, मुंबई ते आग्रा. मुंबई ते आग्रा हा राष्ट्रीय महामार्ग राज्यातील सर्वाधिक लांबीचा राष्ट्रीय महामार्ग आहे. पुढचा प्रश्न, त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात वेगवान रेल्वे कोठून कोठे धावते? भारतातील सर्वात वेगवान रेल्वे, तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, दिल्ली ते आग्रा. दिल्ली ते आग्रा ही भारतातील सर्वात वेगवान रेल्वे आहे. पुढचा प्रश्न, ट्रान्स सायबेरियन लोहमार्ग खालीलपैकी कोणत्या स्थानकादरम्यान आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, सेंट पीटर्सबर्ग ते व्लादिवोस्टॉक या स्थानकादरम्यान ट्रान्स सायबेरियन लोहमार्ग आहे. पुढचा प्रश्न, पश्चिम मध्य रेल्वेचे मुख्यालय डॅश डॅश येथे आहे. पश्चिम मध्य रेल्वेचे मुख्यालय, तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, जबलपूर या ठिकाणी पश्चिम मध्य रेल्वेचे मुख्यालय आहे. पुढचा प्रश्न, महामार्ग क्रमांक सहा कोठून कोठे जातो? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, धुळे ते कोलकाता. धुळेपासून कोलकाता असा महामार्ग क्रमांक सहा आहे. पुढचा प्रश्न, सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, तिसरा. सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा तिसरा क्रमांक आहे. पुढचा प्रश्न, भारताने पहिली अणुचाचणी कोठे केली? भारताने पहिली अणुचाचणी कोठे केली? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, पोखरण या ठिकाणी भारताने पहिली अणुचाचणी केली आहे. पुढचा प्रश्न, अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून कोणाची नेमणूक झाली होती? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, डॉक्टर होमी भाभा. डॉक्टर होमी भाभा यांची यांची नेमणूक अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून झाली होती. पुढचा प्रश्न, काकरापारा हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? काकरापारा हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, गुजरातमध्ये काकरापारा हा अणुविद्युत प्रकल्प आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.